रुद्राक्ष ट्रॅव्हल्स आपल्या सेवेमध्ये नवरात्री स्पेशल यात्रा साडेतीन शक्तिपीठ याची सुरुवात पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला करत आहे. यात प्रथम कोल्हापूरची श्री महालक्ष्मी माता हे एक पूर्णपीठ, दुसरे तुळजापूरची श्री भवानी माता हे एक पूर्णपीठ, त्यानंतर माहूरची श्री रेणुका माता हे एक पूर्णपीठ, त्यानंतर वणीची श्री सप्तशृंगी माता हे अर्धपीठ करून परत लातूर असा संपूर्ण प्रवास जेवण व मुक्कामासह आयोजित केलेला आहे. संपूर्ण प्रवास हा ए सी स्लीपर बसने असणार आहे. आजच आपली बुकिंग करा. बुकिंग ऑफिस, रुद्राक्ष ट्रॅव्हल्स, यशवंतराव चव्हाण कॉम्प्लेक्स, अशोक हॉटेल चौक, लातूर. संपर्क शहाण्णव तीस पासष्ट नव्वद नव्वद व सत्तर पन्नास बत्तीस नव्वद नव्वद.